नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव Chandrakant Warkad, पवन ॲग्रो ह्या कंपनीतर्फे मी नांदेड जिल्हा प्रतिनिधी. आज आपण हे थोडीशी हळद दाखवा भाऊंची. साधारणतः हे जे क्षेत्र आहे ते दुसरीकडचं आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनी पहिले जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट वापरल्या शेतामधला त्यांचा अनुभव अनुभव आपण तुम्हाला पाठवलाच होता. पण आता ह्या शेतामध्ये जे आपण जे आहे ते आता हे जवळून दाखवा थोडं शेतकरी मित्रांना. शेतकरी मित्रांनो, आता जी हे जे हळद पाहतो की याच्यामध्ये जे आपण ग्रीनरी आणि हिरवेगारपणा याचं खरं कारण काय आहे ते आपण शेतकरी मित्राकडून जाणून घेऊ. हे पवन ॲग्रो ह्या कंपनीचे त्यांनी एल के फट हे जे आहे ते औषध वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एल के फट हे काय आहे की हा एकदा फेरस आहे, हा साठ टक्केचा. तर शेतकरी मित्रांना इथं या शेतामध्ये चुनखडीयुक्त जमीन असल्यामुळं थोडंसं खाली दाखवा, हा मुरमाड आणि चुनखडीयुक्त असा भाग आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता की हे माती कमी आणि खडे जास्त आहेत. तर या शेतीमध्ये तुम्ही पाहू शकता फुटव्याची संख्या. आता हे इथून जवळून फुटवे दाखवा शेतकरी मित्रांना आणि आपण त्यांच्याकडून हा स्वतः अनुभव जाणून घेऊ. तर भावा, पहिले आपण शेतकरी बंधूचं आपल्या भाऊचं नाव जाणून घेऊया. थोडंसं जवळ या आणि शेतकरी मित्राचा मोठ्या आवाजामध्ये आपण आवाज हा रेकॉर्ड शेतकरी मित्रापर्यंत पोहोचूया. नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. राजीव कोंडीबा बोईनवाड, रावणगाव, हदगाव, जिल्हा नांदेड.
राहणार, तालुका, जिल्हा नांदेड. तर आपण हे एल के फट वापरण्याच्या अगोदर आपल्या हळदी हळदीवर काय परिस्थिती होती?
कारण पहिले थोडं पिवळसरपणा होता आणि पानाची जाडी रुंदी आणि कमी होती, थोडी कमी होती, कमी होतं, फुटवे पण कमजोर होते.
हां, कमी होती आणि फुटवे पण तर तुम्हाला कमजोर होते. तर आता याच्यामध्ये तुम्हाला काय ग्रीनरी वगैरे काय वाटते ही?
तर कारण आता तर एक नंबर झालेला आहे, कारण पानाची लांबी रुंदी जास्त वाढलेली आहे आणि किंवा फुटव्याची संख्या पण जास्त वाढलेली आहे, जास्त वाढलेली आहे.
हां, जास्त वाढली. तर हे शेतकरी मित्रांनी एल के फट वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
एल के फटबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
समाधानी आहात. तर एकदा शेतकरी मित्रासाठी तुमच्या एकदा मोठ्या आवाजात मोबाईल नंबर सांगा.
हो, समाधानी. शहाण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी चौसष्ट.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. माझा नंबर सेव्ह करा तुम्ही पंच्याण्णव सत्तर डबल शून्य छत्तीस सहासष्ट. आणि आपल्या बांधावर जर बोलवायचं असेल तर तुम्ही मला सरळ थेट कॉल करू शकता, मी जरूर येईल, आवर्जून येईल. धन्यवाद मित्रांनो.